Bekkinkeri येथील नागनाथ मंदिराचा सातवा वर्धापन दिन उत्साहात पार पडला. या निमित्ताने 2 दिवस विविध कार्यक्रम झाले. त्यामध्ये पूजा, अभिषेक, हरिपाठ, भजन, प्रवचन, कीर्तन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी रंगत आणली. या सोहळ्यासाठी हजारो भक्तांनी उपस्थिती दर्शवली होती. तसेच सकाळपासून मंदिरात दर्शनासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. त्यामुळे मंदिर परिसराला यात्रेचं स्वरूप आलं होतं. मंगळवारी रात्री जीवनविद्या मिशनचे प्रचारक प्रबोधक शंकर बांदकर यांचा प्रबोधनाचा कार्यक्रम झाला. बुधवारी सकाळी मंदिरात गणहोम महापूजा झाली. त्यानंतर महाप्रसादाचं वितरण करण्यात आलं. यावेळी 8,000हून अधिक भक्तांनी या प्रसादाचा लाभ घेतला. रात्री लोक संस्कृती नाट्यकला संस्था खानापूर पुरस्कृत शाहीर अभिजित कालेकर लिखित मराठा मोठा जागर लोकसंस्कृतीचा हा बहारदार कार्यक्रम झाला. यामध्ये ग्रामीण जीवनातील वासुदेव हेळवी आदींचे एकापेक्षा एक सुंदर सादरीकरण झाले. यावेळी उपस्थित रसिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. धीर गंभीर प्रबोधनाबरोबर विनोदी किस्से सादर करून रसिकांना खळखळून हसविले.
आम्ही ह्या 2017 या वर्षासालीप्रमाणे नागनाथ देवस्थान कमिटी आम्ही जेव्हा नवीन देऊळ ओपनिंग केलं आणि त्या सालाप्रमाणे 2017पासून त्यापर्यंत जवळ 2017 एकूण 7 वर्ष झाली आम्ही मोठ्या उत्साहाप्रमाणे उत्सव हा साजरा करतो आहे. 3 आणि 4 तारखेला मोठ्या प्रमाणात आम्ही हे त्यावेळेला आमच्या कमिटीने ठरवलं होतं की असं आम्ही प्रत्येक वर्षी मोठ्या प्रमाणात असा उत्सव हा करणार असं, आणि तसंच आम्ही चालू ठेवलं आहे आणि ह्या पुढे पण चालू राहणार असं आम्ही एक कमिटीच्या वतीने आम्ही एक बोलू इच्छितो आहे. पण हा कार्यक्रम धार्मिक कार्यक्रम किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असे चांगले कार्यक्रम 3 आणि 4 तारखेला प्रत्येक वर्षी आम्ही भरवत आहोत आणि हा प्रत्येक असा वर्ष वाढत मोठ्या प्रमाणात वाढत चालला आहे. लोकसंख्या पै पाहुणे बाहेरून असे बरेचसेच प्रत्येक वर्षी हा वाढतच चालला आहे आणि त्याप्रमाणे आम्हाला पण उत्सुक व्हायला आहे की जसं वाढेल तसं आम्हाला पण करायला बरं वाटायला आहे. आणि या गावच्या वतीने आम्ही गावच्या किंवा पाहुणे पण या सगळ्यांचं सहकार्य करायला आम्हाला जे करायला संधी मिळाले हेच आमचं भाग्य म्हणतो आम्ही. आणि आम्हाला करायला जी चांगली संधी मिळाले नागनाथच्या कृपेने आम्ही असंच करीत राहावं हा आमची अशी इच्छा आहे.
मी स्वयंपाकी आमच्या गावात असल्यामुळे मी स्वयंपाक करायला मला फार आनंद वाटतो. आमचं नागनाथ मंदिर हे जागृत देवस्थान असल्यापासून आम्ही 7-8 माणसं असं मिळून आम्ही स्वयंपाक बनवतो, खीर बनवतो, सार आमटी असं बनवून व्यवस्थित आपला कार्यक्रम करून.
किती लोकांचा स्वयंपाक?
10-12 हजार लोकांचा स्वयंपाक बनवून आम्ही 10 लोक आम्ही आमची कमिटीच आहे एक अशी तयार करतो.
आज जवळजवळ आम्ही 7 वर्ष वाढदिवस साजरा करतो. कारण वाढदिवस साजरा करायचं म्हटला तरी एक जसं लहान मुलाचा किंवा मोठ्या माणसाचा वाढदिवस साजरा करतो त्याचप्रमाणे एक मंदिरचा वाढदिवस साजरा करून या आजूबाजूच्या परिसरात कसं जागृत करायचं हे आमच्या कमिटीत ठरवून आज 3 आणि 4 तारखेला डिसेंबरच्या नवीन म्हणजे लोकांच्या मनात एक उत्स्फूर्त भावना घुसण्यासाठी हा एक आमच्या कमिटीने योजना चालू केलेली आहे. कारण आमचं एक नागनाथ मंदिर हे मशानभूमीचं एक पवित्र स्थान असून आणि तिन्ही नद्यांच्या मध्ये एक शंकरचं स्नान पवित्र झालेलं आहे. कारण ह्या भारतामध्ये असं एक पवित्र स्थान मशानमध्ये आहे की हे जवळजवळ 3-4 क्रमांकचं लागतं आहे. कारण मशान अधिक शंकरचं हे सहसा कुठं भेटत नाही. ते कारण हे पांडवकालीन असल्यामुळे त्या पांडवकालीनचा विचार करून आम्ही नवीन एक मंदिर जागृत करून ते लोकांच्या मनामध्ये घुसवलेलं आहे. आणि कारण 3-4 आम्ही 2च दिवस करतो, पण लोकांना तोच कार्यक्रम 4 दिवस असा पाहिजे अशी त्यांच्या भावना आहे. कारण आणि इथं आपले धंदे जे खेळणी काही असेल इथे येऊन लोकांच्या मनोभावना पूर्ण करतात. आणि पुढे आम्ही विचार काय केलेला आहे, परत आमच्या ह्याचे कंपाऊंड अधिक सभामंडप किंवा गार्डन असं बनवून लोकांना अनेक मनोरंजन वाढवायची आमची कमिटीची भावना आहे. ते काही दिवसात आम्ही करू अशीच मी थोडी इच्छा बोलतो.
देवस्थान कमिटीच्या सदस्याच्या वतीने आम्ही आज ह्या ठिकाणी हा जो कार्यक्रम राबवत आहे, हे आमचं नागनाथ मंदिर हे पुरातनकाली, म्हणजे आम्हालासुद्धा या गोष्टी माहीत नाहीत की केव्हा होतं ते, परंतु ते जुनं मंदिर होतं. परंतु लोकांनी सांगितलं की बाबा ह्या मंदिरमध्ये असं म्हणजे पांडवकालीन अशा प्रकारचे मंदिर आहे असं लोकांच्या ह्याच्यातून आम्हाला समजत आहे. परंतु आम्ही काही गोष्टी गावकऱ्याने मनावर घेऊन 2009-10ला मनावर घेऊन याच्यावर कमिटी स्थापन करून आम्ही मंदिर जीर्णोद्धार करायचं ठरवलं. आणि हे मंदिर जीर्णोद्धार करून जवळजवळ 5-6 वर्षामध्ये आम्ही लोकांच्या देणगी स्वरूपात, म्हणजे कुणाला वर्गणी करता देणगी स्वरूपात मंदिर आज आम्ही उभे केलो आहे. आणि मंदिर उभं करत असताना आम्हाला कुठली काही अडचण आली नाही, काय नाही. जसं जसं होत गेलं तसं तसं आम्ही ते करत गेलो. मग
आणि आमच्या नागनाथ मंदिरला 3-4 तारखेला मोठ्या प्रमाणात उत्सव होतो आणि ती 3 तारखेला आम्ही बेळगाववरून बाजार आणतो आहे. परत मी पांगुळगल्लीला काम करतो, त्याच्यामुळे आम्हाला देणगीदार फार सावकार 4-5 सावकार देणगी देतात व मदत करतात. आणि तो बाजार आणतेवेळी फार म्हणजे फार असा आनंद होतो. 2-3 दिवस आम्ही त्यातच असतो आणि परत भांडी आणायची म्हणा, ती परत नेऊन द्यायची, ते सगळं काम मी सुरळीतपणे पार पडतो. आणि ह्यो कार्यक्रम करतेवेळी आम्हाला फार म्हणजे फार एकदम आनंद वाटतो.
या प्रसंगी देवस्थान कमिटीचे अध्यक्ष देवप्पा भोगन, पुंडलिक सावंत, सुरेश सावंत, परेशाम भातकांडे, अर्जुन डोंबले, लक्ष्मण गडगाने, पुंडलिक भडांगे, कलप्पा भडांगे, बळवंत सावंत, मल्लप्पा बेळगावकर यासह सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते.